तेव्हा संपूर्ण कुटुंब आनंदी असते. जशी घराला स्त्रीशिवाय शोभा नाही, तसेच आपल्या भजनाला देखील माता जगदंबेच्या गाण्याशिवाय शोभा नाही. आज अंबा माता खूप आनंदी झाली आहे आणि ती आनंदाने नाचायला लागली आहे, फुगडी खेळते आहे, पेंगा घालते आहे. ऐका तर आमचे पुढील गाणे, नाच आंबे नाच माझ्या अंगणात.
नाच आंबे नाच माझ्या अंगणात, नाच आंबे नाच माझ्या अंगणात, सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात, सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात. झुम झुम ना ना ना, झुम झुम ना ना ना, घुंगरू पायात बांधते अंबा, घागर हातात घेत असे अंबा, घुंगरू पायात बांधते अंबा, घागर हातात घेत असे अंबा. झिमझिम तालावरी थै थै नाच करी, झिमझिम तालावरी थै थै नाच करी, अंबा रंगली नाचाच्या रिंगणात रिंगणात. नाच आंबे नाच माझ्या अंगणात, नाच आंबे नाच माझ्या अंगणात, सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात, सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात. झुम झुम ना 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 ना, झुम झुम ना ना ना, फुगडी दरबारी रंगली छान, भीमा खेळून रंगले रान, फुगडी दरबारी रंगली छान, भीमा खेळून रंगले रान. अंबा गिरक्या घेई गोळ पाया घेई, अंबा गिरक्या घेई गोळ पाया घेई, झुम झुम पैंजण वाजती पायात पायात. नाच आंबे नाच माझ्या अंगणात, नाच आंबे नाच माझ्या अंगणात, सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात, सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात. झुम झुम ना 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 ना, अग्नी गाताना घुमते अंबा, मन घालते पिंगा. अग्नी गाताना घुमते अंबा, फुगडी खेळून घालते पिंगा. फुकू फुंकर घाली राड उद जाळी, फुकू फुंकर घाली राड उद जाळी. ज्योत कपडाची काढते हातात हातात. नाच आंबे नाच माझ्या अंगणात, नाच आंबे नाच माझ्या अंगणात. सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात. सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात. तुम तुमच्या ना ना ना, तुम तुमच्या ना ना ना. अष्टभुजा भवानी आई, साष्टांग नमन तुझे पायी. अष्टभुजा भवानी आई, साष्टांग नमन तुझे पायी. तुझ्या कुशीत घेई प्रेमे पाना देई, तुझ्या कुशीत घेई प्रेमे पाना देई. खेळा पाना तुझी या संगतीत संगतीत. नाच आंबे नाच माझ्या अंगणात, नाच आंबे नाच माझ्या अंगणात. सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात. सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात. तुम तुमच्या ना ना ना, तुम तुमच्या ना ना ना, तुम तुमच्या ना ना ना, तुम तुमच्या ना ना ना.